वाकड पोलिसांचा एक स्तुत्य उपक्रम. नागरिकांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे पाऊल. पिंपरी चिंचवड आयुक्तालय अंतर्गत येणाऱ्या वाकड पोलिसांनी जनहितार्थ मोहीम सुरू केली आहे. आता उत्सव साजरा करीत असताना DJचा आवाज कंट्रोलमध्ये ठेवला जाणार आहे. तसेच DJ सोबत लेझर लाईट अजिबात वापरता येणार नाही. DJच्या आवाजामुळे नागरिकांना कर्णबधीरपणा येत आहे. कानाचे पडदे फाटून कायमचे बहिरेपणा येत आहे. याशिवाय लेझर लाईटच्या प्रभावाने लोकांच्या डोळ्यांना त्रास होत असून आंधळेपणा कायमचा येत आहे. लोकांना डोळ्याने दिसणे बंद झाले आहे. त्यामुळे DJ आणि लेझर लाईट प्रदर्शन बंद करण्यासाठी वाकड पोलिसांनी मोहीम हाती घेतली आहे. नियमांचे उल्लंघन करणाऱ्यावर थेट कारवाई करून गुन्हे दाखल केले जाणार आहेत. तशी कारवाई वाकड पोलिसांनी सुरू केली असून आतापर्यंत नियमांचे उल्लंघन करणारी DJ आणि Laser Lights तसेच तत्सम वाद्य जप्त केलेली आहेत. संबंधित अथॉरिटीच्या आदेशानुसार इथून पुढे DJला कंट्रोलमध्ये आणले जाईल आणि Laser Lights शो पूर्णपणे बंद केले जातील. नियमांचे उल्लंघन करणाऱ्या आयोजक आणि DJ laser चालकांवर गुन्हे दाखल केले जाणार आहेत. याच संदर्भात वाकड police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक शत्रुघ्न माळी यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली.
कालपासून आपण आहे ना डीजेंवर कारवाई सुरू केलेली आहे. पहिली कारवाई झाली आपली, त्याचा मिक्सर वगैरे आणला. रात्री मोठ्या आवाजामध्ये DJ लावत होते लोक. न्यायालयाच्या आदेशावरून DJ आणि लेझर किरणांचा उपयोगावर बंदी आलेली आहे, तर त्याचं पालन सुरू केलेलं आहे. जर कधी कोणतं मंडळ DJ आणि लेझर किरणाचा उपयोग करेल तर त्या मंडळावरती आणि ते सिस्टीम जे लावणार आहेत त्यांच्यावरती आपण कायदेशीर कारवाई करणार आहे. तसंच पुढच्या वर्षी त्या मंडळांची परवानगी सुद्धा नाकारण्यात येईल. आणि त्यात जर कधी कुठली दुर्घटना घडली, कोणाचा आवाज गेला किंवा कोणाला डोळ्याला त्रास झाला तर त्याप्रमाणे मेजर कारवाई सुद्धा त्या मंडळांच्या अध्यक्षांवर वगैरे होईल.
आता पण किती मंडळावर कारवाई केलेली आहे?
आता एका काल सुरुवात झाली, DJ एका ठिकाणी प्रॅक्टिस करत होते, ते वाजवत होते, त्यांचं आणून त्यांच्यावर कारवाई केलेली.
आणि कसं त्यांना प्रमाणे तुम्ही मीटिंग त्यांची घेतली आहे का त्यांना कसं?
आपण सगळ्यांची मिटिंग घेतली, परवानगी देतानाही त्यांना सूचना दिलेल्या आहेत. तरी जर कधी कोणी विनाकारण कायद्याचं उल्लंघन करत असेल तर माननीय police आयुक्तांच्या आदेशावरून या कारवाई मोठ्या प्रमाणामध्ये पिंपरी चिंचवड आयुक्तालयात होती.
साधारण किती मंडळी उपस्थित त्यावेळी होते आणि त्यांना काय काय सूचना दिल्या?
नाही, प्रत्येक जण वेगळ्या वेगळ्या वेळेस येतं, तर त्यांना त्या त्या वेळेस आपण टर्म्स कंडिशन्स मध्येच ते सांगितलं आहे. आणि आता आम्ही आमच्या झोन वाईज आणि याच्या वाईज मिटिंग अरेंज केलेले आहेत, त्याच्यामध्ये सगळ्यांना पर्सनल पण सांगणार आहोत. उद्या परवा मोठी मिटिंग होणार आहे त्या संदर्भात सगळ्या मंडळांची.
मागच्या वर्षी पाहिलं तर बऱ्याच लोकांचे डोळे गेले होते, बऱ्याच लोकांचा बधिरपणा आला होता. याविषयी तुम्ही काय सांगा?
त्याच अनुषंगाने आता हे पाऊल उचललेलं आहे की निष्पाप लोकांना त्याचा त्रास होतो, ज्यांचा काही हे नाही, पेशंट आहेत, लहान मुलं आहेत, लेडीज आहेत, त्यांना प्रेग्नंट लेडीज वगैरे यांना खूप त्याचा प्रमाणात त्रास होतोय, त्या तक्रारी प्राप्त होत आहेत, त्यामुळे आम्ही या कारवाई करणार.
आता समजा आगामी आगामी गणेशोत्सव सुद्धा येणार आहे, त्या संदर्भात गणेशोत्सव मंडळाच्या मीटिंग वगैरे कसं काय नियोजन आहे त्यांना सांगा.
हो, अगदी बरोबर. आम्ही आता मिटिंगा सगळ्या स्तरावरती अरेंज होत आहेत. police स्टेशन लेवलला, डिव्हिजन लेवलला, झोन लेवलला सगळीकडे मिटिंगा सुरू आहेत. जनजागृती करणं चालू आहे आणि त्याला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद सुद्धा भेटतोय. पण ज्यांनी ऐकलं नाही त्याच्यावर कारवाई होईल.
जरी जरी त्याच्यावर काय कारवाई होणार आहे आणि कुठल्या कुठल्या गुन्हे
त्यांचं सगळं ते जमा करून घेण्यात येईल. कोर्टाच्या आदेशानेच त्यांना त्या वस्तू रिटर्न भेटतील. आणि जे काय होईल, जर मोठी दुर्घटना घडली काही तर त्या मंडळावरती त्याने याचं उल्लंघन केलं म्हणून मेजर सेक्शन खाली त्यांच्यावरती कारवाई होऊ शकते. याच्यात
त्याच्यावर त्या फौजदारी गुन्हे दाखल होणार आहे.
होतील सगळे गुन्हे दाखल होतील.
मंडळाची नोंदणी रद्द करण्याची शिफारस होणार आहे.
हो, जर कधी त्यांनी या वर्षी गुन्हा दाखल झाला तर पुढच्या वर्षी त्या मंडळाला परवानगी नाही मिळणार. आणि ही प्रक्रिया आता निरंतर चालू राहील, प्रत्येक सणांना हे लागू राहणार आहे.
मंडळाने काय करताना काय आव्हान करतात?
पारंपरिक वाद्य वाजवावे, लिमिटमध्ये असावं सगळं, जेणेकरून त्यांनाही त्रास होणार नाही आणि सर्वसामान्य जनतेलाही त्या गोष्टीचा त्रास होणार नाही. तसंच वाहतुकीचा अडथळा निर्माण होऊ नये म्हणून पण त्यांनी काळजी घ्यायची, कारण आपल्याकडे वाहतुकीचा फार मोठी समस्या आहे. लोकांना कामावर जायचं असतं, घरी यायचं असतं, तर त्या दृष्टिकोनातून ट्रॅफिकचं सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणात नियोजन केलेलं आहे.
सर, आपल्या police स्टेशनने चांगला इनिशिएटिव्ह घेतला खऱ्या अर्थानं, कारण त्या DJचा कर्णबाधित मी एक त्याचा काय म्हणतात माझ्यावरती परिणाम झालेला होता, ऑलरेडी ट्रीटमेंट घेतली, इनिशिएटिव्ह चांगला घेतलाय, नागरिकांकडून आपल्यावर कौतुकाचा वर्षाव होईलच. पण आता वेगवेगळ्या जयंती आहेत, वेगवेगळ्या महापुरुषांच्या आहेत, आता गणेशोत्सव आहे आणि वेगवेगळे कार्यक्रम असतात. प्रत्येक जयंतीच्या अगोदर जर आपण हा इनिशिएटिव्ह सुरुवातीला घेतला तर त्याचा नागरिकांना नक्कीच त्याचा फायदा होईल आणि DJ वाजवण्यावर ते आळा पण बसेल.
अगदी बरोबर आहे. याच अनुषंगाने आता सुरुवात झालेली आहे. आताच नुकतीच ते आदेश प्राप्त झालेले आहे आणि त्याची अंमलबजावणी पण आपल्याकडे सुरू झालेली आहे. तर याच्या पुढे जेवढेही सण येतील त्याला DJ आणि लेझर किरण वापरू दिलं जाणार नाही.
आता आगामी काळामध्ये आपण बघितलं तर कृष्णकाला जयंती आहे, जयंती आहे, नवरात्री आहे.
हो, दहीहंडी आहे, सगळ्यांना जिथं जिथं मिक्सर लावण्यात येईल, DJ लावण्यात येईल, साऊंड सिस्टीम डेसिबल पेक्षा जास्त असेल ठराविक दिलेल्या, तर त्याच्यावर आम्ही कारवाईच करणार.
आपल्याकडे काय मापदंड असतात डेसिबल चेक करण्यात?
त्याचं आहे ना, सुप्रीम कोर्टाने ज्या आदेशाप्रमाणे दिलेलं आहे ते क्लास 1 अधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये आपण ते चेक करतो आणि ते जर कधी हाय व्होल्टेजमध्ये असलं तर लगेच कारवाई होते त्याची. आणि पोल्युशन डिपार्टमेंटचा पण आम्ही त्याच्यासाठी मदत घेणार आहोत.
विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.